आणि साहजिकच आहे, ज्या ज्या वेळेला शिर्डीमध्ये येतो तेव्हा साईबाबांचं दर्शन घेतो, आशीर्वाद घेतो आणि कार्याला पुढे निघतो. पण शिर्डीमध्ये बऱ्याच दिवसानंतर असा संवादाचा योग आलेला आहे. जाहीर सभा होतात, या पुढे सुद्धा होतील, पण मला आज धक्का बसला की शिर्डीमध्ये किती जुलूम, जबरदस्ती, गुंडाशाही वाढलेली आहे. आणि खरं तसं जर बघायला गेलं तरी गुंडागर्दी सरकारने संपवायला पाहिजे. पण जसं सरकार मान्य देशी दारूचं दुकान असतं तसं सरकार मान्य जर ही गुंडागर्दी असेल तर त्याला रोखणार कोण? आज ताई उभ्या आहेत, त्याच्यानंतर मला बरं वाटलं की काँग्रेसचे सगळे पदाधिकारी आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, इतरही आपल्या मित्रपक्षांचे आहेत. आणि जिथे जिथे जातोय तिथे सगळेजण मला सोबत येऊन सांगतात की उद्धवजी काळजी करू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. साईबाबांनी जो मंत्र दिला, संजय आपण जो उल्लेख केला, श्रद्धा आणि सबुरी, हे जे काय घराणं आहे हे दहा घर फिरलेलं आहे, आपल्याकडे सुद्धा आलं होतं. आणि आज मला लाज वाटते की यांना काय आणि यांच्या वडिलांना शिवसेना प्रमुखांनी पहिल्या प्रथम आयुष्यात मंत्री केलं, पण तेही ते विसरले. मग इकडे तिकडे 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 सगळे खास खळग्यांमधनं चालले, जिकडे सत्ता तिकडे आम्ही. पण आता कुठे जाणार? कारण भारतीय जनता पक्ष हे त्यांच्या आयुष्यातलं राजकारणातलं शेवटचं ठिकाण, कारण पुढची सत्ता आमच्याकडे येणार आहे. आता काँग्रेसवाल्यांना विचारतोय, परत आले तर तुम्ही घेणार का रे बाबा? का हो ताई, का हो? राष्ट्रवादीवाले असतील त्यांना विचारतोय, घ्या घेणार का हो? मी तर घेणारच नाहीये, अजिबात घेणार नाही. आणि घेणार तर नाहीच, पण तुमच्या आशीर्वादाने सरकार आल्यानंतर यांच्या सगळ्या भ्रष्टाचाराची चौकशीच लावणार आहे. करून काय तुम्हाला जे काय आज लुटमार करताय ते तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला आता कोणी विचारणार नाही, पण असं नसतं. दिवस सगळे सारखे नसतात, दिवस बदलत असतात. आज तुम्हाला वाटते की तुमचे दिवस आहेत, पण उद्याचा दिवस आमचा आहे, उद्याचा दिवस आमचा आहे. आणि गुंडागर्दी जी आहे ती आता भारतीय जनता पक्षाचे आमदार सुद्धा करायला लागले. एक पंधरा दिवसापूर्वी कल्याणमध्ये भाजपच्या आमदार आणि तीन तासाच्या झोपेतलं स्वप्न दहा वर्षात पूर्ण नाही झालं, आणि भारतीय जनता पक्षाला खात्री पटले की प्रधानमंत्र्यांचं स्वप्न भारतीय जनता पक्ष पूर्ण नाही करू शकत, दुसऱ्यातली माणसं घ्यावी लागतायत. किती नाही, तुम्ही सगळे वाघ आहात. मी मुद्दामून तुमच्याकडे जे आलोय ते एवढ्यासाठी की राजकीय भाषण मी करेनच, सभा घेईन तेव्हा मी आणखीन जोरात बोलेन, पण आज तुम्हाला निवडणुकीचं काम करा म्हणून जे काही नेहमी सांगितलं की चला निवडणुकीच्या कामाला लागा, म्हणजे काय करणार नेमकं? आता त्यांच्या ज्या काही गोष्टी चालल्या आहेत, सगळा पैसा तुमचा आहे, करदात्यांचा पैसा आहे आणि त्या करदात्यांच्या पैशातून मोठमोठ्या जाहिराती करतायत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये तर मला असं कळलं की छोटा जरी कार्यक्रम असला तरी प्रधानमंत्र्यांचा फोटो छापण्याची जबरदस्ती केली जाते, असं एक अलिखित कायदा त्यांनी केलेला आहे. आणि हे सगळे मंत्री आहेत, हे माझ्या कानावर आले की ज्या जाहिरात एजन्सीच्या मार्फत जाहिराती केल्या जातात त्या एजन्सीकडनं हे कमिशन खात आहेत. म्हणजे जाऊ तिकडे खाऊ हा यांचा नारा आहे. बरं, एवढं करून तुम्ही कोणाला घेतात? जी शिवसेना तुमच्या सोबत होती, हिंदुत्ववादी म्हणून शिवसेना तुमच्या सोबत होती, ती शिवसेना तुम्हाला नकोय. त्या शिवसेनेला तुम्हाला तुम्ही संपवायला निघालात. आणि संपवायला कसे निघालात? एक तर मैदानात उतरण्याची हिंमत नाही. या ना आमने सामने या, मी येतो मैदानात, तुम्ही या मैदानामध्ये, होऊन जाऊ द्या, सगळ्यांच्या साक्षीने सामना होऊ जाऊ द्या, माझी तयारी आहे. पण सरकारी यंत्रणा तुम्ही तुमच्या घरगड्यांसारखे वापरताय. E D, income tax, C B I सगळे माझ्या साध्या शिवसैनिकाच्या घरामध्ये घुसवताय. मग घुसवा ना या आता यांनी संजय राऊत, तुम्ही जर का एक पाडा वाचला, घुसवा तुमच्या मंत्र्याच्या घरात, काढा सगळे त्याचे कुलंगडी बाहेर. पण तसं नाही करणार. यांनी म्हणे एक फिल्टर लावलाय. देवेंद्र फडणवीसांची एक मुलाखत मी पाहिली की आम्ही कोणालाही असं तसं घेणार नाही, आम्ही माणसं बघून घेतो. एक फिल्टर लावलाय आणि तो फिल्टर मला वाटतं असं आहे की ज्याचा घोटाळा जेवढा मोठा त्याला अधिक मोठं स्थान भाजपामध्ये. की कितीचा घोटाळा केलाय? पाच कोटी, हट, पन्नास कोटी, छट, हजार कोटी ये, सत्तर हजार कोटी ये बाबा ये, शंभर हजार कोटी, हजार आणखीन किती कोटी ये बाबा ये. भाई आपको सर्दी है, हा, जुकाम है, हा, ते आहे ना, हा बाबा हा, तसं ये बाबा ये, तुला मंत्री करतो, मुख्यमंत्री करतो, उपमुख्यमंत्री करतो. आणि E D, income tax, C B I वाले हे तुझ्या घरी झाडू मारायला येतील. जसे मध्ये काही मंत्र्यांचे आणि फोटो आले होते ना, मंदिरामध्ये झाडू मारतायत, सगळं सगळं चकाचक, लाद्या चकाचक आणि झाडू मारतानाचा फोटो, म्हणजे यांच्या पाव पावलानी ती लादी खराब करतायत. तसं ईडी, इन्कम टॅक्स वाले हे यांच्या घरामध्ये जाऊन झाडू मारणार आणि घोटाळा मोठा कर, ये इकडे तुला काही होणार नाही, ही मोदी गॅरंटी आहे, ही मोदी गॅरंटी.
मग कशाला तुम्ही बोंबलत होतात भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढणार होणार आहेत? मग त्या कार्यकर्त्यांनी करायचं काय? बरं, दुसरी गोष्ट अशी, दहा वर्ष तुम्ही तिकडे कारभार केला, अजूनही तुम्ही नेहरूच्या नावाने ठणठण ठणाणा करतायत. नेहरू नेहरू नेहरू, हे नेहरूनी केलं ती चूक, नेहरूनी केली ती चूक, नेहरूनी केली. ठीक आहे, केली असेल नेहरूनी चूक, पण नेहरू जाऊनच साठ वर्ष झालेत, बरोबर ना? नेहरू जाऊन किती वर्ष झाली? साठ वर्ष झाली. आणि नेहरू किती वर्ष पंतप्रधान होते? सोळा वर्ष. मग सोळा वर्ष नेहरू पंतप्रधान होते तेव्हा त्यांनी काय केलं होतं, अगदी काय पापं केली असतील ती सुद्धा तुम्ही काढा. आणि मोदीजी तुम्ही आता दहा वर्षाचे झालात पंतप्रधान, तुमच्या आधी सहा वर्ष अटलजी होते, म्हणजे इकडेच सोळा वर्ष झाली. त्याच्यानंतर जनता पक्षात तुम्ही घुसला होतात, ती दोन अडीच वर्ष झाली. व्ही पी सिंगना तुम्ही पाठिंबा दिला होता, ती वर्ष काढा. म्हणजे नेहरूंनी जेवढा काळ पंतप्रधान म्हणून भोगला त्याच्यापेक्षा जास्त काळ तुम्ही स्वतः आणि तुमच्या पक्षाने केंद्रात सत्ताधारी म्हणून भोगलेला आहे. काढा ना तो आढावा घ्या. काय नेहरूंनी काय केलं जरूर काढा. नेहरूंनी किती काय भाकरा नांगल केलं होतं, आणखीन काय कंपन्या केल्या असतील, पापं काय केली असतील ते सुद्धा काढा. आणि नेहरूने निर्माण केलेल्या कंपन्या तुम्ही विकल्या किती त्याचाही आढावा घ्या, त्याचाही आढावा घ्या, सगळ्यांचाच घ्या. मग साठ वर्षापूर्वीचा इतिहास आम्हाला सांगता, पण गेल्या दहा वर्षात तुम्ही नेमकं शेतकऱ्यासाठी काय केलं ते मला सांगा. मी ज्या वेळेला ग्रामीण भागात जातो, शेतकरी येतात, तिकडे सुद्धा काही शेतकरी आले असतील. दोन हजार चौदा साली यांनी शेतकऱ्यांना काय एक आश्वासन दिलं होतं की जो शेतकरी त्याचं जे पीक असेल, कोण कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर डाळ असेल, कांदा असेल, काय असेल ते असेल, दर एकरी जो खर्च येतो त्याच्यामध्ये पन्नास टक्के आम्ही रक्कम अधिक त्याच्यामध्ये ऍड करू आणि ती जी काही रक्कम येईल तो हमीभाव धरून त्या शेतकऱ्याला आम्ही त्या पिकाचा हमीभाव देऊ. किती शेतकऱ्यांना हमीभाव मिळालाय? अजिबात नाही. म्हणजे शेतकऱ्याला हमीभाव नाही मिळाला, नाही मिळाला ना, शेतकऱ्याला हमीभाव नाही मिळाला. गद्दाराला मिळाला की नाही? म्हणजे जो इकडे काबाड कष्ट करतो, नितीन गडकरी जे म्हणतात, जो प्रामाणिकपणाने काम करतो त्याला पक्षामध्ये सन्मान मिळत नाही, सतरंजा उचलावे लागतात. राजधानीमध्ये शेतकरी येतोय, शेतकऱ्यांनी यायचं नाही आणि शेतकऱ्यांनी येऊ नये म्हणून तिकडे निमलष्करी दल तैनात केलेले आहे. पोलीस आहेत, निमलष्करी दल आहेत, हजारो तिकडे पोलीस आहेत, जवान आहेत, अडथळे निर्माण केले आहेत, भिंती उभ्या केल्या आहेत, तारांचं कुंपण म्हणजे जसं सीमेवरती कुंपण घालतात तसं कुंपण घातलंय, खिळे आहेत दोन भिंतींच्या मध्ये त्यांनी तो एक काय त्याला मसाला म्हणतात, म्हणजे जे काही डेब्रीज वगैरे असतं ते सगळे टाकून ठेवले की कोणी ओलांडून येता कामा नये. का एवढे का घाबरता शेतकऱ्यांना? तुम्ही मतं मागायला याच्याकडे जाता, मग शेतकरी येतोय, तुम्ही जाऊन भेटलं पाहिजे त्यांना. अमित शहा, तुम्ही इतरांची घरं फोडण्यापेक्षा त्या शेतकरी त्याच्या घरासाठी येतोय, त्याच्या मागण्यांसाठी येतोय, त्याला जाऊन भेटत का नाही?
ठेवा सगळे पोलीस बाजूला ठेवा आणि जा समोर. त्यांना हिंमत असेल, दहा वर्षात तुम्ही एवढं काम केलं असाल तर पोलीस बंदोबस्ताशिवाय शेतकऱ्यांना जाऊन भेटण्याचं धाडस दाखवा. चला होऊन जाऊ दे. जो शेतकरी तिकडे जातोय हमीभावासाठी जातोय, कर्जमुक्तीसाठी जातोय, का तुम्ही करत नाही कर्जमुक्ती त्याची? मी मुख्यमंत्री झालो होतो, माझ्याकडे कोणी कर्जमुक्ती मागितली होती? नव्हती मागितली. पण मी केलेली कर्जमुक्ती शेतकऱ्यांना मिळाली होती की नाही हे सुद्धा उघडपणाने सांगा. मिळाली ना? मग हे जसं मी धाडसाने करतोय म्हणून या लोकांमध्ये हे सगळं बाजूला करून सुद्धा मध्ये जाऊन उभा राहू शकतो, कारण मी पाप केलेलं नाही. ह्या शेतकऱ्यांचे मी आशीर्वाद घेऊन पुढे चाललेलो आहे. तुम्ही शेतकऱ्यांना दिल्लीत येऊ देत नाही म्हणजे तुमच्या मनामध्ये पाप आहे. तुम्ही शेतकऱ्यांवरती अश्रुधूर सोडताय, शेतकऱ्यांवरती लाठीमार करायला लावणार, गोळीबार करायला लावणार. बघू, एवढं काही सोपं नाहीये. ज्या क्षणी तिकडे वेडवाकडं पाऊल सरकारकडनं उठेल त्या दिवशी महाराष्ट्र सुद्धा त्या शेतकऱ्यांच्या मागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण देशातला शेतकरी हा त्या शेतकऱ्यांच्या मागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. नुसतं संसदेमध्ये तुम्ही शेतकरी, महिला, तरुण, गरीब या चार जातींसाठी काम करणार म्हणता आणि तो शेतकरी जेव्हा तुमच्याकडे त्याचा न्याय हक्क मागण्यासाठी येतो तेव्हा तुम्ही त्याच्या आणि तुमच्यामध्ये भिंती उभ्या करता, तारांचं कुंपण उभं करता, जवान उभे करता, पोलीस उभे करता.
तुम्ही निवडल्याला
अरे त्या जवान, ते जवान आणि जे पोलीस आहेत ते सुद्धा त्या शेतकऱ्यांचीच मुलं आहेत.
साहेब, तुम्ही निवडल्याला निधी दिला, त्यांनी लाठीमार केलाय मला.
हे आहे ना, हे ह्या व्यथा तुम्हाला माहिती आहेत. म्हणजे ज्यांच्यासाठी खरं म्हणजे ह्या सगळ्या तयाऱ्या या सीमेवरती देशाच्या तिकडे करायला पाहिजे होत्या. तिकडे चीन घुसतोय, त्या चीनला कोणाला धमकी देण्याची हिंमत होत नाहीये. चीन घुसतोय, अरुणाचलमध्ये चीन घुसला, लडाखमध्ये चीन घुसला. लडाखमध्ये चीन घुसल्यानंतर तिथल्या मेंढपाळाने त्या चीनी सैनिकांना परत पाठवलं. पण मोदी बुवा काहीच बोलायला तयार नाहीये, अमित शाह काहीच बोलायला तयार नाहीत, राजनाथ सिंग आहेत की नाही तेच कळत नाहीये. देशाला संरक्षण मंत्री आहेत की नाही, आहेत तर ते कोणापासून कोणाचं संरक्षण करतायत? घरफोडे मंत्री इतरांचे घर फोडतायत, पण देशाचं जे घर आहे ते तुम्हाला सांभाळता येत नसेल तर अमित शहाजी तुम्ही राजीनामा द्या आणि दुसरा कोणतरी कर्तबगार तिकडे गृहमंत्री बसवा. मग आम्हाला सांगायचं की त्यावेळेला नेहरूंच्या ऐवजी सरदार वल्लभभाई पटेल पंतप्रधान झाले असते तर काँग्रेसमधून त्यांच्यात आलेला हा भाजपा अध्यक्ष होईल. कारण सगळीकडे आज आसाममध्ये काँग्रेसमधला माणूसच ना हेमंत बिस्वा, आता ते मुख्यमंत्री आहेत, इकडे मिंदेला बसवलंय, तिकडे आणखीन कोणाला बसवलंय. अरे जर तुम्ही दिलेलं मला दिलेलं वचन हे पाळलं असतं तर तुम्हाला ही घरफोडी करण्याची वेळ नसती आली. काय मी मागत होतो तुमच्याकडे? मी माझ्या वडिलांना जे वचन दिलं की मी तुमचा शिवसैनिक, तुमचा एवढ्यासाठी म्हटलं कारण त्यांनी शिवसेनेला जन्म दिलेला आहे, जसा मला दिला तसं शिवसेनेला दिला.
मी तुमचा शिवसैनिक मुख्यमंत्री करून दाखवेन आणि तो मी पुन्हा करून दाखवणारच. मी होईन असं नव्हतं म्हटलं, शिवसेनेचा मुख्यमंत्री शिवसैनिक करून दाखवेन. मग अमित शाह घरी आले. बरं, आता मी पक्षप्रमुख नाही म्हणून म्हणताय, मग तेव्हा कशाला आला होतात माझ्या घरी? का पाठिंबा मागितलात माझ्याकडे? मला फोन यायचे, अरे उद्धवजी कल मैं वो अर्जी भरना जाना जा रहा हूं, आपको तो आना ही है. गेलो त्यांच्या तिकडे. मग उद्धवजी अरे कल तो मोदीजी वो फॉर्म भर रहे, आपको तो आना ही है. मग काय म्हणून तुम्ही मला बोलवलं होतं? काय म्हणून तुम्ही माझ्याबरोबर युती केली होती? बरं, आत्ता ज्या पद्धतीने तुम्ही शिवसेना चोरली, मला मुद्दामून मी मध्ये जो जनता न्यायालयाचा प्रयोग केला तो तुम्हाला कळण्यासाठी. ते जे काय सांगतात की शिवसेनेकडे घटनाच नाही, नव्याण्णव सालानंतर शिवसेनेने घटनाच दिली नाही, शिवसेनेमध्ये पक्षप्रमुख पदच नाही. मी तुम्हाला सगळ्यांना दाखवलं, पाहिलं की नाही तुम्ही टीव्हीवर कशी आपण निवडणूक घेतली, कसे ठराव झाले, हे सगळं त्यांना दिल्यानंतर, रोखठोक पुरावा दिल्यानंतर सुद्धा अगदी ते निवडणूक आयुक्त का बैल कोण बसलेत त्यांचे, त्यांनी ती शिवसेना उचलून मिंद्याच्या पदरात टाकली. बरं, निवडणूक आयोगाने जे आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या पदाधिकाऱ्यांची शपथपत्र द्या, तुम्ही तुमचे सदस्य जे आहेत त्यांची सुद्धा एक ती अर्ज भरून द्या. तुमच्यापैकी अनेकांनी अर्ज भरले असतील. जवळपास साडे एकोणीस लाख अर्ज आणि शपथपत्र ही आपण निवडणूक आयोगाकडे पोहोचवलेली आहेत. साडे एकोणीस लाख, एकोणीस लाख चाळीस हजार. आणि प्रतिज्ञापत्र सुद्धा शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती दिलेली आहे. मग काय तुम्ही उशाशी घेऊन झोपलात? काय केलं काय? त्याची रद्दी म्हणून विकलीत का ती सुद्धा विकून टाकून निवडणूक आयोग त्याच्यावरती चालवतोय? तुमचा चहा पाण्याचा खर्च काय माझ्या प्रतिज्ञापत्रावरती चालवतोय की काय तुम्ही? पण उघड उघड घोटाळे करतायत. त्या चंदीगडमध्ये सुद्धा स्वतः सुटतील. आता ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक तिकडे धनशक्ती आणि माझ्यासोबत जनशक्ती जनशक्ती ही अशी होणार आहे. आणि मला खात्री आहे, ज्या पद्धतीने माझ्या या संवाद दौऱ्यामध्ये लोक येत आहेत, जमतायत, बोलतायत, हे बघितल्यानंतर प्रधानमंत्री महाराष्ट्रात किती वेळा येऊ देत, त्यांनी किती थापा मारू देत, पण तुम्हाला या स्वाभिमानी महाराष्ट्रामधून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामधून तुम्ही भले चारशे पार म्हणाल, पण तुमच्या महाराष्ट्रातून चार सुद्धा जागा येणार नाही, ही खात्री मला आहे. आणि नक्कीच पुन्हा एकदा दिल्लीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा खुरा भगवा आपल्याला फडकायचा आहे आणि तो फडकवणारा इथला खासदार सुद्धा आपल्या शिवसेनेचा खरा खुरा भगवा घेणाराच असेल. बस, मला आता जास्त आणखीन काही बोलण्याची गरज नाही, कारण तुम्ही जागृत आहात. मी सगळीकडे फिरतोय की लोक जागी आहेत की ना बघायला फिरतोय, आणि तुम्ही सगळे जागे आहात. ज्या पद्धतीने तुम्ही मध्ये मध्ये जे काही शब्द मला सांगताय, आता मध्ये तुम्ही कुठचं फळ बोललात, टरबूज कोण बोलताय, कोण काय बोलताय, म्हणजे तुम्ही जागे आहात, झोपू नका, जागे राहा. आणि जे आपल्याला जीवन आपले असह्य करताय त्यांना असं झोपवा की पुन्हा ते उठणार नाही.
करणार? ठीक आहे. मग तूर्त एवढंच बोलून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.